बघा आणि आपली पण मांडी बघा. परड्यातली भेंडी, कडेगाव तालुक्यातला तडसरचा. आणि हा महेश पाटील आत्ताच उल्लेख केला, महेश महातवर्तीकर महाराष्ट्रातला एक शांत, संयमी आणि आदर्श पैलवान आहे. गाव परळे आहे. भाऊ संजय भाऊ आलेत काय? तो प्रसिद्ध पैलवान संजय भाऊचा पुतण्या मध्ये जरा इंजुर्ड झाला, पण चालू 2 वर्षी मात्र तुफान चाललेला आहे. सरपंच शिवाजी पाटलांचा चिरंजीव आहे. कुस्तीत पहा, त्या बाजूला मात्र जबरदस्त ताबा आहे. दत्ता बानकर गुट्टाप्पा काटेवरती ताबा आहे. गुट्टाप्पा काटे, कार्तिक काटेचा तो बंधू आहे. दत्ता बानकरला हाताचे सांड काढले, हात काढून घुसाला आवडते. दत्ता बानकर विजय. जरा टाळी वाजवा ना, टाळी. नुसती टाळी वाजू नका, असले या कारतूस घरात तयार करा. या असावं लागतं या. हरिश्चंद्र बिराजदार मामा आई बापाला एकटेच होते.